जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे पंच्याऐंशी क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, लपावे अति आदरे रामरूपी, भयातीत निश्चित ते स्वस्वरूपी, कदा तो जनी पाहताही दिसेना, सदा ऐक्य तो भिन्न भावे वसेना. जय जय रघुवीर समर्थ. लपावे अति आदरे रामरूपी. लपावे म्हणजे लपून राहायचं आहे. कसं लपून राहायचं आहे? तर अति आदराने. आणि कुठे? तर रामरूपी. लपावे अति आदरे रामरूपी. मग आप लपणं केव्हा शक्य आहे? जेव्हा आपण तर सर्वांना दिसत असतो, परंतु जर आपल्या मनामधील अहंभाव किंवा अहंकार नष्ट झाला, म्हणजेच तो लोप पावला, तो दिसेनासा झाला, तो केव्हा दिसेनासा होईल? जेव्हा आपण अति आदराने रामरूपी म्हणजे स्वस्वरूपामध्ये डोकावून पाहू. आपलं स्वतःचं जगणं कसं आहे, आपलं स्वतःचं वागणं कसं आहे, आपण कसे आहोत, याचं जर आपण आत्मपरीक्षण केलं तर आपल्याला निश्चितच आपल्यामधील दोष दिसून येतील. आणि त्याकरता आपल्याला आपल्या मनातील जो अहंकार आहे, जो मीपणा आहे, तो सोडून द्यावा लागेल. म्हणूनच ते म्हणतात लपावे अति आदरे रामरूपी, म्हणजेच आपल्या मनातील अहंकार, अहंभाव काढून टाकायचा आहे. तो जो मनामध्ये लपलेला असतो तो काढून टाकायचा आहे, दडलेला असतो तो काढून टाकायचा आहे आणि स्वस्वरूप ओळखून आपण रामरूपी व्हायचं आहे, म्हणजेच प्रत्यक्ष परमात्माच स्वरूप आपण व्हायचं आहे. भयातीत निश्चित ते स्वस्वरूपी, भयातीत ते निश्चित ते स्वस्वरूपी. मग स्वस्वरूप जेव्हा आपण उलगडून पाहतो तेव्हा आपल्याला थोडीशी भीती असते. कशी भीती असते? तर कुठेतरी आपला अहंभाव दडलेला असतो, कुठेतरी तो आपला अहंभाव प्रगट होणार असतो, तो इतरांसमोर प्रगट करायचा नाही याचे भय आपल्या मनाला असते. आणि कशाकरता? तर जर आपल्याला रामरूपी लीन व्हायचं असेल तर हे भय जे आहे हे भय काढून टाकायला पाहिजे. म्हणजे आपण आपल्या चुकीची कबुली इतरांसमोर द्यायला पाहिजे, तेव्हाच आपला मीपणा किंवा अहंभाव नष्ट होण्यास मदत होईल आणि तेव्हाच आपल्याला खरं स्वरूप आपलं जे काय आहे ते कळण्यास मदत होईल. कदा तो जनी पाहताही दिसेना. मग असं आहे का, जनी म्हणजे सर्व लोकांमध्ये असा मनुष्य सापडेल का की ज्याच्या अंगी अहंभाव नाही, ज्याच्या अंगी अहंकार नाही, ज्याच्या अंगी मीपणा नाही?
प्रत्येकाच्या अंगी अहंभाव मीपणा आहे, पण तो जे सत्पुरुष असतात, जे साधुपुरुष असतात त्यांच्या अंगी मात्र मीपणा नसतो, अहंभाव नसतो. सर्वसामान्य जनतेमध्ये जर पाहिलं तर आपल्याला असा साधुपुरुष किंवा सत्पुरुष आढळणार नाही. आणि जेव्हा कोणताही मनुष्य आपल्यातील अहंभाव नष्ट करतो तेव्हा तो सत्पुरुष म्हणून ओळखला जातो. सदा ऐक्य तो भिन्न भावे वसेना. सदा ऐक्य म्हणजे जेव्हा आपण इतरांमध्ये वावरत असतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये ऐक्याची भावना पाहिजे, एकीची भावना पाहिजे आणि भिन्न भाव म्हणजे भेदभाव मनामध्ये यायला नको. ज्यावेळेस आपण सर्वांसोबत राहतोय तेव्हा आपल्या मनामध्ये इतरांबद्दल भिन्न भाव, भेदभाव यायला नको. तेव्हाच आपण आपल्या मनामधला अहंकार नष्ट करू शकू. मला जो अर्थ समजला मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकाचं पाठांतर करत राहा आणि त्याचे अर्थ आपल्या घरातील सर्व लोकांना सांगायचा प्रयत्न करा. लहान मुलांकडून मनाच्या श्लोकांचं पाठांतर करून घ्या. धन्यवाद.